बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यात गुरुवारी वाहिरा येथे रात्री 10च्या दरम्यान तीन सख्या भावांवर त्यांच्या समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक भाऊ गंभीर जखमी झाल्याची घटना अंभोरा पोलीस ठाणे हद्दीत घडली. अजय विलास भोसले, भरत विलास भोसले असे मयताचे नाव असून कृष्ण विलास भोसले हा गंभीर जखमी आहे. या डबल मर्डरच्या घटनेने पुन्हा एकदा बीड जिल्हा हादरला आहे, ज्या ठिकाणी ही घटना घडली. बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय विलास भोसले, भरत विलास भोसले, कृष्ण विलास भोसले हे तिघेही भाऊ वाहिरा येथे गुरुवारी आले होते. याच ठिकाणी वाहिरा गावातील व बाहेरील काही लोक जमा झाले होते. गुरुवारी दुपारपासून हे सगळे याच ठिकाणी होते. रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान यातील काही लोकांनी या तीनही भावांवर लोखंडी रॉड, धारदार शस्त्राने हल्ला चढवला. या हल्ल्यात अजय विलास भोसले, भरत विलास भोसले या दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला, तर तिसरा भाऊ कृष्ण विलास भोसले हा गंभीर जखमी झाला. याच्यावर अहिल्यानगर येथे उपचार सुरू आहेत. या घटनेतील 7 संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हा खून आहे का व कोणत्या कारणावरून केला हे अद्याप समजले नाही. दोन्ही मृतदेह आष्टी ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आले आहेत. याबाबत अंभोरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मंगेश साळवे यांनी माहिती दिली आहे. Zunj marathi News साठी अनिल मोरेसह संदीप जाधव, आष्टी, बीड.
प्रकार घडलेला आहे रात्री आणि काय झालेली आहे घटना, त्याच्यामध्ये आपण किती जणांना ताब्यात घेतलंय, कारवाई कशा प्रकारे सुरू आहे?
अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल सायंकाळी 10 वाजण्याच्या सुमारास आपल्याला माहिती प्राप्त झाली की वाहिरा गावामध्ये मर्डर झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालो. तर अशी माहिती मिळाली, प्राथमिक माहिती आपल्याला का अंभोरा पोलीस स्टेशन हद्दीतीलच हातोळण गाव आहे, तेथील भरत भोसले, त्याच्यानंतर आजीनाथ भोसले आणि कृष्णा भोसले हे वाहिरा येथे जी पारधी वस्ती आहेत, गोरख भोसले, त्याच्यानंतर त्यांचा भाऊ दीपक भोसले यांचे इथं आले होते. त्यांचे जुन्या भांडणाच्या वादावरून वाद झाला. हे दोन्ही बाजूचे जे आरोपी आणि फिर्यादी आहे यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. यांच्यावर सोलापूर तसेच नगर येथे जबरी चोरी, दरोडा यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्याच वाटणीवरून यांच्यामध्ये वाद झालेला अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळाली आहे. तो वाद जास्त विकोपाला गेल्यामुळे त्या ठिकाणी जे हातोळणवरून 3 सख्खे भाऊ आलेले होते, त्यामध्ये भरत भोसले, आजीनाथ भोसले हे जागेवर मयत झालेले आहे. त्याच्यानंतर जो त्यांचा तिसरा भाऊ आहे कृष्णा भोसले हा गंभीर जखमी असल्याने त्याला सिव्हिल हॉस्पिटल नगर येथे ॲडमिट केलेले आहे. त्यानंतर आम्ही तात्काळ जे 2 प्रेत होते त्यांना सरकारी दवाखाना आष्टी येथे उपचारकामी दाखल केले. तिथे डॉक्टरांनी त्यांना तपासून मयत घोषित केलेलं आहे.
त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा झाला आहे, PM झालेला आहे. आता त्यांच्यावर त्यांच्या गावी जाऊन अंत्यविधी होणार आहे. आपण यामध्ये बाहेरून गोपनीय माहिती काढून जे यामध्ये कोण आरोपी आहेत ते संशयित 8 आरोपींना आपण गुन्हा दाखल होण्यापूर्वीच पोलीस स्टेशनला ताब्यात घेतलेले आहे. आता अंत्यविधी झाल्यानंतर गुन्हा दाखल होईल आणि त्यानंतर अटक होईल. तसेच जे याच्यात अजून पाहिजे आरोपी आहेत अशा आरोपींना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 3 टीम तयार केलेल्या आहेत, त्यांचा माग घेत आहे, त्यांना लवकरच ताब्यात घेऊन त्यांनाही या गुन्ह्यामध्ये अटक करत आहोत.